माझी मिटिंग झाली, गेलो आणि डायरेक्ट मोरव्यात जाऊन मी संध्याकाळी साडेपाचला नारळ फोडला आणि मोरवेकरांनी त्याला खूप मोठी मदत केली. म्हणून वाघोशीच्या पासष्टाव्या किलोमीटरपर्यंत आपण देवघरचं पाणी आणू शकलो. मला सांगा, आता हा उन्हाळा होता, उन्हाळ्याची एवढी तोशीत जाणवली का लोणंदच्या काही भागात जाणवली, टँकर काही ठिकाणी आपल्याला सुरू करावे लागले. परंतु पडलेला पाऊस आणि बलकवडी धरणात असणारा पाण्याचं, कारण आपलं गेल्या वेळेला पाऊस नसल्यामुळं पुराचं पाणी आपल्याला कॅनॉलला घेता आलं नाही. नाहीतर मी जनरली काय करतो, म्हणजे मी आमदार झाल्यापासून जे पावसाचं नदीचं पुराचं पाणी वाहतं, मी अधिकाऱ्यांना सांगून ठेवले, पुराचं पाणी जसं नदीत सोडतात तसं पुराचं पाणी बलकवडीच्या कॅनॉलामध्ये सोडायचं. म्हणजे आपलं जे तलाव बिलाव आहेत हे पावसाळ्यामध्येच सगळे आपण भरून घेतो त्या ठिकाणी. हे का करतो की पुन्हा पुढचं जे रोटेशन येणार आहे ते मोजलं जातं, हे पाणी मोजलं जात नाही पुराचं. म्हणून आपण ती आयडिया केली की हे पुराचं पाणी कॅनॉलमध्ये सोडायचं, ते पाणी तालुक्याला द्यायचं, सगळे तलाव भरून घ्यायचे. आत्ता तलाव भरले म्हणजे दोन तीन महिने आपल्याला, तीन महिने तरी कमीत कमी आपल्याला काळजी नाही. त्यामुळं आणि गेल्या वर्षी काय झालं, पूर आलाच नाही नदीला, धरणं भरलीच नाही, त्यामुळं पाणी आपल्याला जे आपण सोडलं ते पाणी काउंट झालं, मोजलं, आपल्या हिश्श्याचं जे पाणी आहे ते मोजलं गेलं. त्यामुळं उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाणी शिल्लक राहिलं नाही. परंतु पॉईंट पंचावन्न ऐन उन्हाळ्यात पाणी आपण घेतलं. तुम्ही मला सांगा, पॉईंट पंचावन्न मधलं फलटणला थेंब तरी गेला का हो? सगळं पाणी आपल्या तालुक्याला घेतलं. म्हणजे सगळे कार्यकर्ते असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, सगळ्यांनी एवढं भरभरून प्रेम केलं. प्रत्येक निवडणूक माझी चढत्या टप्प्यानं आपण मला माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास टाकला, आशीर्वाद दिले, विजयी केलं. त्यामुळं नेहमी काम करत असताना ही गोष्ट माझ्या कायम चोवीस तास डोक्यात असते की आपल्याला या मतदारसंघाकरता खूप काही करावं लागणार आहे, खूप काही करायचं आहे. कारण मतदारसंघाची रचना बघितली, एका बाजूला महाबळेश्वर की अतिवृष्टी, म्हणजे चेरापुंजीपेक्षा जास्त पाऊस महाबळेश्वरला पडतोय. आत्ताचा पाऊस महाबळेश्वरला आजचा बघितला तर साडेसहा हजार मिलीमीटरपेक्षा आज महाबळेश्वरला, म्हणजे चेरापुंजीचं रेकॉर्ड या वर्षी महाबळेश्वरनं मोडलं. ओळीनं दोन तीन वर्ष चेरापुंजीचं रेकॉर्ड महाबळेश्वर मोडतंय. इतका पाऊस एका बाजूला, वाई तालुका, खंडाळा तालुका. आता बलकवडीचं पाणी रामराजे साहेबांमुळं आलंच, परंतु देवघरचं पाणी हायवे सुद्धा क्रॉस झाला नव्हता. मी आमदार झाल्यावर त्या हायवेला पावणे तीनशे लोक होती की जी आठ नऊ वर्ष अधिकाऱ्यांना सापडतच नव्हती. ती लोक मी हुडकली, त्यांची बैठक घेतली आणि एका तासात मनोजला विचारा, एकाच तासात पावणे तीनशे लोकांचा प्रश्न मिटवला मी आणि हायवे क्रॉस केला, कॅनॉलने हायवे क्रॉस केला. पुढं फॉरेस्टची अडचण होती ती काढली, एक खाजगी विहीर एकाची होती ते मिटवलं. मोरव्याच्या हद्दीमध्ये तुमचे पाहुणे रावळे आहेत नंदू बिंदू सगळे, बरोबर ना? तर नंदून त्यामध्ये मला खूप मदत केली. त्यावेळेला जवळपास दोन किलोमीटर मोरव्याच्या हद्दीमधलं काम लोकांनी अडवलं होतं. म्हणजे त्यांना दर दिला होता जिरायतीनं, त्यांचं म्हणणं होतं आमची जमीन बागायत असताना तुम्ही जिरायतीनं पैसे आम्हाला आम्हाला बागायतीनं पैसे पाहिजे. त्या वेळेला त्याला उत्तर देऊ आपण निवडणुकांमध्ये. परंतु हे जो निधी कोट्यावधी, म्हणजे तुम्हाला मी सांगतो, मी दोन दिवसात किती पैसे मंजूर केले असतील दादांच्याकडून. आदल्या दिवशी अडुसष्ट कोटी लोणंद पाणी पुरवठा, बासष्ट कोटी वाई आणि बत्तीस कोटी खंडाळा पाणी पुरवठा. दुसऱ्या दिवशी प्रतापगड, प्रतापगडचा आराखडा मंजूर, तो एकशे एकोणतीस कोटी. त्याच दिवशी क्षेत्र महाबळेश्वरचा आराखडा एकशे अठ्ठ्याण्णव कोटी आणि व्याघ्र प्रकल्पाच्या याला पंच्याऐंशी कोटी एका दिवसात. हे तीन. हे दुसऱ्याच दिवशी शिखर परिषदेची मिटिंग, मुख्यमंत्री अध्यक्ष असतात, दादा वित्त मंत्री म्हणून त्या मिटिंगला, आणि मी कलेक्टर, आम्ही सगळे होतो. मी हे सांगतोय काय की कोट्यावधी रुपयाचा निधी, म्हणजे शासनाचं कुठलंही हेड सांगा, मी त्याच्यावर तुम्हाला पैसे सांगेन किती आले. म्हणजे युडी असू द्या, युडीतली नगरोत्थान, वैशिष्ट्यपूर्ण, दलित, दलितेतर आणि जी जी हेड आहेत इतर पंचवीस पंधरा, तीस चोपन्न, पन्नास चोपन्न, बाकी बरीच हेड आहेत. प्रत्येक हेडवर कोट्यावधी रुपयाची कामं या मतदारसंघामध्ये आणण्याचा प्रयत्न केला. त्याचं कारण असं की गेले तीन टर्म लोणंद असेल, खंडाळा तालुका असेल किंवा या मतदारसंघातल्या सगळ्या लोकांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर भरभरून प्रेम केलं. मला सांगा, दोन हजार नऊची निवडणूक मी अपक्ष असताना सुद्धा मला ब्याऐंशी हजार मतं देऊन बावीस हजार मतांनी निवडून आणलं. दोन हजार नऊचे दोन हजार चौदाच्या निवडणुकीला एक लाख दोन हजार मतं देऊन मी सदोतीस हजाराने निवडून आलो. दोन हजार एकवी एकोणीसच्या निवडणुकीला एक लाख बत्तीस एकतीस हजार मतं देऊन मला तुम्ही जवळपास पंचेचाळीस हजारांनी आहे.
परंतु जे कारखाने तुम्ही हे दोन ताब्यात घेतले याचं तुम्ही काय करणार आहे? आज दोन दीड दोन वर्ष झालं तुम्ही धडपडताय, आम्ही बघतोय म्हणले आठवड्यातनं मी दोन तीन दिवस मुंबईला आहेच कारखान्याच्या पैशाकरता, आणि मग अजून सुद्धा हा प्रश्न सुटला नाही. जर मला सांगा, तुम्ही निवडणुकीमध्ये लोकांना सांगत होता भाषणामध्ये की या कारखाने आम्ही अडचणीतनं बाहेर काढू, हे तुम्ही म्हणले सांगत होता, जर हे नाही घडलं तर मला सांगा, म्हणजे ते म्हणत होते की कारखाने बंद पडतील, जप्ती, कारण जप्तीच्या नोटिसाच कारखान्यांना सातत्याने वकील साहेबांना माहीत असेल, कायम जप्तीच्या नोटिसा, म्हणजे सरफेसी खाली दोन्ही कारखाने ताब्यात घेऊन पोलीस प्रोटेक्शन मागितलं होतं एस पींना, राज्य बँकेनं, अनास्करांनी. तर मी तुम्हाला सांगतो, हा निर्णय मग विचार केला आणि दादांना मी भेटलो. दादांना मी सांगितलं, हे बघा ठीक आहे, मला मंत्रिपद फंत्रिपद काही नको म्हणलं, मला तुम्ही फक्त हे दोन कारखाने वाचवण्याकरता मदत केली पाहिजे. त्यांनी मला सांगितलं, मकरंद आबा तुम्ही निश्चिंत राहा, हा अजित पवारचा शब्द आहे, तुम्हाला मी शंभर टक्के कारखान्यांना मदत करतो. आणि मला सांगायला आज आनंद वाटतो, जो शब्द दादांनी दिला, ज्या करता आपण पक्ष बदलला, तो शब्द दादांनी शंभर टक्के खरा करून दाखवला. नितीनची खासदारकी आपण मागितली नव्हती. नितीनला लोकसभा जिल्ह्यातले सगळे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे म्हणत होते की काकाला लोकसभेची उमेदवारी मागा. उमेदवारी मागितली लोकांच्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाखातर, कारण ती मागितली त्यावेळेला ही जागा भारतीय जनता असणारं खासदारपद जे एन सी पीच्या राष्ट्रवादीच्या स्थापनेपासून कधीही या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पराभव झाला नाही. अगदी महाराज इकडे होते आणि महाराज तिकडे गेले तरी सुद्धा, म्हणजे हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला होता. आणि मग अशा ह्याच्यामध्ये हे तिकीट ज्या वेळेला गेलं त्यावेळेला आपल्याही लोकांना वाईट वाटलं की अरे हा बालेकिल्ला असताना तिकीट गेलं आणि ह्याची चर्चाही नाही, तिकीट गेलं, आम्ही विषय सोडला, आपलं लग्नाच्या कामाला लागलो, लग्न झालं, प्रचार केला, उदयनराजे निवडून आले, लीड कमी मिळालं कारण शेवटचे दोनच दिवस मी काम केलं, तेही दादांची सभा झाली आणि तिथून मग कामाला आपण लागलो आणि या पद्धतीनं लोकसभेचा निकाल लागला. परंतु वाईच्या सभेमध्ये दादांनी सांगितलं होतं, ना आपली मागणी होती ना काही नव्हतं. दादा म्हणले एक लाख मताचं लीड हे वाई विधानसभा मतदारसंघानं उदयनराजेंना द्यावं, मी नितीनला खासदार करतो.
मला सांगा, एक लाखाचं लीड देऊ तरी शकलो का आपण? उलट सहा सातशे मायनस आपण. मग अशा परिस्थितीमध्ये हा शब्द तसा ते म्हणू शकले असते, आलं का लक्षात, की तुम्ही कुठं लीड दिलं, मी माझा शब्द काय होता तर एक लाख मतानं जर विजय केलं तर मी देतो म्हणलं होतं. परंतु दादांनी तोही शब्द खरा करून दाखवला. नितीनला राज्यसभेची उमेदवारी म्हणजे खासदार राज्यसभेचं केलं. हे सांगण्यामागचं कारण असं की हे जे भूमिका राजकीय आहेत, बरं शेवट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहेच, घड्याळ चिन्ह आहेच. घड्याळ गेल्या वेळेला मी घड्याळाचं चिन्हावर लढलो, याही वेळेला मी घड्याळाचं चिन्हावर लढणार आहे. त्यामुळं बाकी काय विषय आहे आता. ठीक आहे, काही गोष्टी राजकारणात. सकाळी गेलो तर चॅनलवाले आणि आतलं चित्र थोडंसं मला वेगळंच वाटलं. ताई पण होत्या, सुप्रिया ताई होत्या, सगळं झालं. आणि दादांनी मला पाऊण वाजता मला बेडरूममध्ये बोलवलं, नितीनला आणि मला, आणि मला म्हणले आत्ता दोन वाजता आपल्याला कॅबिनेट मंत्रिपदाची तुम्हाला शपथ मी दे घ्यायचं. त्यांनी खिशातली चिठ्ठी काढली, चिठ्ठी दाखवली, माझं नाव पाचवं होतं आणि तुमचं नाव गव्हर्नरला कळवलेलं आहे, प्रोटोकॉलप्रमाणे नावं आधी कळवावे लागतात, आणि दोनला तुम्हाला कॅबिनेट मंत्री म्हणून शपथ घ्यायची. मी हात जोडून त्यांना तिथं सांगितलं की दादा मला हे होणे नाही, मी शपथ घेऊ शकत नाही. इतकं मी त्यांना स्वच्छ आणि स्पष्ट. त्याचं कारण असं की मी माझ्या मतदारसंघात कुणालाही विचारलं नाही, कार्यकर्त्यांना, माझ्या घरामध्ये माझ्या आईला, माझ्या मोठ्या भावाला माहीत नाही, तर त्यामुळं मी अशा पद्धतीनं काही करू शकणार नाही, माफ करा मला. आणि मी तिथनं, मला त्यांनी खूप आग्रह केला आणि मी तिथनं निघून आलो. म्हणजे त्यांच्याच कन्वायमध्ये म्हणले शपथविधीला तरी चला, म्हणलं मी शपथविधीला सुद्धा येणार. आणि मी त्यांच्याच कन्वायच्या मध्ये माझी गाडी होती आणि ते गव्हर्नर हाऊसला गेले आणि मी तीन बत्तीच्या वर त्यांना लेफ्ट टर्न करून खाली आमदार निवासला आला. त्याच्यानंतर काय झालं की दोन दिवसात आपल्याच, म्हणजे माझ्या डोक्यात होतं आपलं साहेबांबरोबर राहायचं, परंतु काही प्रमुख कार्यकर्त्यांनी, दोन तीनशे प्रमुख या मतदारसंघातले सांगतोय कार्यकर्ते, ह्यांनी बैठक घेतली, त्यांची त्यांनीच घेतली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी असं केलं आणि मलाही बोलवलं नंतर, आणि त्यात त्यांनी सांगितलं, हे बघा, भावना आणि व्यवहार हे आपण पाहिलं पाहिजे. शरद माथी आलं आणि अक्षरशः वारेमाप भ्रष्टाचार, कशीही पैशाचं अनियमितता, नियोजन नाही, अशा पद्धतीने हे कारखाने चालवल्यामुळं हे दोन्ही कारखाने आर्थिकदृष्ट्या प्रचंड अडचणीत आले. आणि मी तर खरं सुरुवातीला, म्हणजे तुम्हाला खोटं वाटेल, मला दादांनी मुंबईला बोलवलं मी पुण्यावरून निघालो होतो, कारखान्याकडे रोलर पूजन होतं भुईंचं. मी कात्रज शिंदेवाडीच्या तिथं असताना बोगद्यातनं बाहेर आलो आणि तेव्हा दादांचा मला फोन आला, कुठे? मी म्हणलं दादा मी कारखान्यावर निघालो आहे. तर मला म्हणले रात्री तुम्ही दहा वाजता येऊ येऊ शकता का? कारण मी आदल्या दिवशीच रात्री येऊन पुण्यात थांबलो होतो. म्हणलं येतो, आपल्याला कारखान्यांच्या संदर्भात काही चर्चा करायची. आणि मग मी आणि नितीन कारखान्याचा रोलर पूजनचा कार्यक्रम केला आणि आम्ही मुंबईला गेलो. रात्री दादा साडेदहा अकरापर्यंत जेवायचे थांबले होते आमच्याकरता. हे चाललंय काय, आणि त्याच्यामुळं काय होतं की आरोग्यावर परिणाम या निमित्तानं निर्माण होतो. त्यामुळं मी ह्यांना सगळ्यांना सांगितलं, पहिले गटर्स आपण बांधू. एकदा गटर्स बांधले की मग रस्ते असतील, बाकी गोष्टी काय असतील, आपल्याला या सगळ्या गोष्टी या मार्गी लावता येतील. आणि त्या पद्धतीनं खरं तर हे कुणामुळे शक्य झालं तर अजितदादांमुळे झालं. कारण तुम्हाला खोटं वाटेल, या मतदारसंघामध्ये आलेली पै न पै ही प्रत्येक अजितदादामुळंच या मतदारसंघामध्ये आलेली, हे लक्षात ठेवा. म्हणजे आता खूप काही बोलण्यासारखे, म्हणजे मी दादांची बाजू का घेतली, खरं मी साहेबांवर जेवढा प्रेम करतो तेवढाच दादांवर, दादांवर जेवढं करतो तेवढं पवार साहेबांवर करणारा, अगदी सुप्रियाताई सुद्धा. म्हणजे एवढे घरगुती संबंध म्हणजे मी तुम्हाला सांगू शकणार नाही, इतके माझ्या जवळचे संबंध या सगळ्या तिघांशी आलेले आहेत. म्हणजे कुठल्या विषयावर माझ्याशी ते बोलायचे, अगदी म्हणजे तुम्ही म्हणाला काहीतरी बाता मारतोय. हे जे सरकार उद्धव ठाकरेंचं आलं त्यावेळेला तीन वेळा मला पवार साहेबांनी बोलून घेतलं होतं. आणि आपण म्हणजे तुम्ही म्हणाल म्हणून मी म्हणलं की एवढा मोठा माणूस ह्याला कशाला विचारतोय, परंतु एक कार्यकर्ता म्हणून काय त्यांना वाटलं असेल, माझं मत त्यांनी दोन ते तीन वेळा विचारात घेतलं. ज्येष्ठ सगळी आठ दहा प्रमुख माणसं होती, त्या मिटिंगलाच साहेबांनी मला बसवलं होतं. तू म्हणले एकटा ये त्या मिटिंगला. म्हणजे हे मी का सांगतो तर साहेबांवर सुद्धा खूप प्रेम, खूप जीव, म्हणजे अगदी ते श्रद्धास्थान आहे आपलं. परंतु काय झालं, वकील साहेब कारखाने घेतले, दोन्ही कारखाने अडचणीतले कारखाने आपण घेतले, शेतकऱ्यांच्या झालेल्या हाल अपेष्टा.